नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमचा सुद्धा सकाळी झोपेतून उठल्यावर जसा पहिला पाय आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा पायांमध्ये वेदना होऊ लागतात का? मग हा व्हिडिओ लक्षपूर्वक नक्की बघा. मग नंतर एकदा स्वतःला प्रामाणिकपणे विचारा, गुडघे अचानक ताट झाल्यासारखे वाटतात, कंबर वाकवताना टोचल्यासारखी वेदना होते आणि जिना चढताना नेहमीपेक्षा जास्त दम लागतो. सुरुवातीला आपण याकडे फारसं लक्ष देत नाही, पण जेव्हा हे रोजच होऊ लागतं तेव्हा मनात एक विचार पक्का बसतो, वय झालंय त्यामुळेच हे सगळं होत असणार. हळूहळू आपण ह्या त्रासाला स्वीकारायला लागतो आणि वेदनांसोबतच जगणं शिकू लागतो. पण मित्रांनो, इथेच सर्वात मोठी चूक होते. वय वाढणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण शरीरात सतत दुखणं, सांध्यांमध्ये आखडणं आणि हालचालींमध्ये अशक्तपणा जाणवणं हे सर्व वयाचं अपरिहार्य लक्षण नाही. खरं तर हा आपल्या शरीराला दिलेला एक इशाराच असतो की आतून कुठेतरी पोषण कमी पडतंय. हाडांना लागणारे खनिज घटक, सांध्यांमधली नैसर्गिक चिकटपणा आणि स्नायूंना मिळणारी ताकद हळूहळू कमी होत जाते आणि त्याचा परिणाम म्हणजे हे रोजचं दुखणं, कडकपणा आणि थकवा. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असे 5 सोपे घरगुती सुपरफूड्स जे योग्य पद्धतीनं घेतले तर वयाच्या 60नंतरही तुमचे सांधे, हाडं आणि स्नायू मजबूत ठेवण्यास मदत करू शकतात आणि तेही अगदी 80 ते 90 वर्षांपर्यंतही. आणि लक्षात ठेवा, तुमचं वय सध्या 30 किंवा 40 असलं तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे, कारण आज आपण शरीराची जी काळजी घेतो तीच उद्या वेदनामुक्त, स्वावलंबी आणि सक्रिय आयुष्याची गुरुकिल्ली ठरते. मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक गोष्ट अगदी स्पष्ट आणि ठामपणे सांगू इच्छितो. सांधेदुखीचं मूळ कारण वय वाढणं हे नसतंच. आपल्याला लहानपणापासून असं शिकवलं जातं की वय झालं की गुडघे दुखणारच, कंबर होणारच आणि चालणं अवघड होणारच, पण प्रत्यक्षात असं होत नसतं. अनेक लोक 70 ते 80 वयातही आरामात चालतात, काम करतात आणि सक्रिय आयुष्य जगतात. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की त्रासाचं कारण वय नसून शरीराच्या आत चाललेली काही कमतरता असते, जी वेळेवर लक्षात घेतली नाही तर हळूहळू वेदनांमध्ये बदलते. खरं कारण असतं हाडांची घनता कमी होणं, म्हणजेच हाड आतून पोकळ किंवा कमजोर होत जाणं. त्याचबरोबर सांध्यांमधली नैसर्गिक चिकटपणा जी सांध्यांना मऊ ठेवते आणि घर्षण कमी करते ती कमी होऊ लागते. यामुळे हालचाली करताना वेदना होतात. सकाळी उठल्यावर सांधे जास्त वाटतात. याच काळात सांध्यांच्या आत सूज वाढते आणि संरक्षण करणारी कार्टिलेज ही लेअर हळूहळू झिजू लागते. एकदा ही प्रक्रिया सुरू झाली की मग वेदना, आखडणं आणि हालचालींची भीती रोजच्या आयुष्याचाच भाग बनते. मित्रांनो, हे सगळं तेव्हाच घडतं जेव्हा शरीराला आवश्यक ते पोषण वेळेवर मिळत नाही. Calcium, magnesium, omega-3 fatty acids आणि सूज कमी करणारे नैसर्गिक घटक जर आहारातून कमी पडले तर शरीर स्वतःला मजबूत ठेवू शकत नाही. आणि म्हणूनच या समस्येवर उपाय म्हणजे फक्त महागड्या गोळ्या किंवा तात्पुरते पेनकिलर्स नव्हे, तर योग्य पोषण मूल्यांनी भरलेलं अन्न आहे. जेव्हा आपण शरीराला आतून योग्य अन्न देतो तेव्हाच सांधे आणि हाडं स्वतःला रिपेअर करण्याची ताकद परत मिळवतात.
मित्रांनो, जर सांधे आणि हाडांसाठी सगळ्यात शक्तिशाली, सहज उपलब्ध आणि वर्षानुवर्षे विश्वासार्ह असा एखादा पदार्थ निवडायचा असेल तर तो नक्कीच पांढरे तीळ हा आहे. आपल्या स्वयंपाकघरात नेहमीच असलेले हे छोटेसे बीज आतून मोठं काम करत असतं. तिळांमधील कॅल्शियम केवळ प्रमाणात जास्त नसतं, तर ते शरीराला सहजपणे शोषून घेता येईल अशा स्वरूपात असतं. म्हणूनच दूध किंवा पनीर घेतलं तरी जिथे कॅल्शियम पूर्णपणे शरीरास लागत नाही, तिथे पांढरे तीळ हाडांना आणि सांध्यांना अधिक प्रभावीपणे पोषण देतात. पांढऱ्या तिळांचा नियमित वापर केल्याने सांध्यांमधला कोरडेपणा हळूहळू कमी होऊ लागतो, ज्यामुळे चालताना किंवा वाकताना होणारी कुरकुर आणि वेदना कमी होऊ लागतात. सांध्यांमध्ये होणारी सूज, अकडणं आणि सकाळचा कडकपणा यावरही तिळांचा चांगला परिणाम दिसून येतो. यासोबतच हे हाडांची घनता वाढवण्यास मदत करतात, म्हणजेच हाडं आतून मजबूत होतात आणि भविष्यात फ्रॅक्चर किंवा कमजोरीचा धोका कमी होतो. म्हणूनच वृद्धांसाठीच नाही तर मध्यमवयीन लोकांसाठीही पांढरे तीळ हा एक उत्तम संरक्षणात्मक आहार आहे. आता मित्रांनो, हे तीळ आहारात घ्यायचे असतील तर त्यासाठी फार काही वेगळं करण्याची गरज नाही. सकाळी 1 टेबलस्पून पांढरे तीळ हलक्या आचेवर थोडेसे भाजून घ्या आणि ते कोमट पाण्यासोबत किंवा दुधासोबत घ्या. इच्छेनुसार हे भाजलेले तीळ पोळीवर, भाजीवर किंवा कोशिंबिरीवरही तुम्ही खाऊ शकता. मात्र एक महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा. जर तुमचा ब्लड प्रेशर खूप जास्त असेल, किडनी स्टोन किंवा IBSचा त्रास असेल किंवा तुम्ही रक्तपातळ करणारी औषधं घेत असाल तर पांढरे तीळ नियमितपणे सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे.
मित्रांनो, बहुतांश लोक मखाण्यांकडे फक्त उपवासाच्या वेळेची किंवा वजन कमी करण्याची गोष्ट म्हणून पाहतात, पण प्रत्यक्षात मखाणे हे सांधे आणि हाडांसाठी एक अत्यंत प्रभावी नैसर्गिक टॉनिक आहे. आयुर्वेद आणि आधुनिक पोषणशास्त्र या दोन्हींच्या दृष्टीने मखाण्यांना विशेष महत्त्व दिलं जातं, कारण मखाण्यांमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि प्रोटीन यांसारखी हाडांना थेट पोषण देणारी घटकद्रव्य भरपूर प्रमाणात असतात. यासोबतच हे शरीरातील कोलोजनच्या निर्मितीला सपोर्ट करतात, जे सांध्यांची मजबूती आणि लवचिकता टिकवण्यासाठी खूप गरजेचं असतं. मखाण्यांचा नियमित आणि योग्य पद्धतीने वापर केल्यास सांध्यांतील कमजोरी कमी होऊ लागते, हाडांची ताकद वाढते आणि चालताना किंवा उठताना जाणवणारी भीती हळूहळू कमी होते. विशेषतः वय वाढल्यानंतर जेव्हा शरीर स्वतः पुरेसं कॅल्शियम आणि प्रोटीन तयार करू शकत नाही, ते शोषू शकत नाही, तेव्हा मखाणे हा एक सुरक्षित आणि सहज पचणारा पर्याय ठरतो. म्हणूनच ज्येष्ठ व्यक्तींमध्ये होणारी हाडांची झीज, सांध्यांतील सूज आणि थकवा कमी करण्यासाठी मखाणे अत्यंत उपयोगी ठरू शकतात. मखाणे आहारात घ्यायचे असतील तर त्यासाठी दोन सोप्या आणि प्रभावी पद्धती आहेत. रात्री झोपण्याच्या आधी गरम दुधामध्ये थोडेसे भाजलेले मखाणे घालून खाल्ले तर हाडांना रात्रभर पोषण मिळतं, किंवा संध्याकाळी हलक्या तुपात मखाणे भाजून त्यावर थोडं मीठ आणि काळी मिरी घालून हेल्दी स्नॅक म्हणूनही घेता येतात. मात्र एक महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा, जर तुम्हाला गाऊटचा त्रास असेल, युरिक ॲसिड वाढलेला असेल किंवा किडनी स्टोनची समस्या असेल तर मखाने नियमित सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे.
मित्रांनो, बहुतांश लोकांना असं वाटतं की सांधेदुखी म्हणजे फक्त बाहेरून जाणवणारी वेदना, पण प्रत्यक्ष हाताती आतून सुरू झालेल्या सुजेचा परिणाम असतो. जेव्हा सांध्यांच्या आतमध्ये सूज वाढते तेव्हा हालचाल करताना वेदना होतात. सकाळी उठल्यावर सांधे जास्त वाटतात आणि चालताना किंवा वाकताना भीती वाटू लागते.
ही आतली सूज जर वेळेवर कमी केली नाही तर ती हळूहळू सांध्यांना संरक्षण देणाऱ्या लेअरला म्हणजेच कार्टिलेजला नुकसान पोचवू लागते आणि त्यातूनच दीर्घकाळ चालणाऱ्या वेदनांची सुरुवात होते. ही सूज कमी करण्यासाठी निसर्गानं आपल्याला दिलेली सगळ्यात जुनी, सुरक्षित आणि विश्वासार्ह औषधी म्हणजे हळद आणि काळी मिरी यांचा संगम. हळदीतील कर्क्युमिन हा घटक शरीरातील सूज कमी करण्याचं काम करतो, वेदना शांत करतो आणि सांध्यांमधील घर्षण कमी करण्यास मदत करतो. त्याचबरोबर काळी मिरी हळदीचं शोषण शरीरामध्ये अधिक चांगल्या प्रकारे व्हायला मदत करते. त्यामुळे ह्या दोन्हींचा एकत्रित परिणाम अधिक प्रभावी ठरू लागतो. म्हणूनच या मिश्रणाला आपण गोल्डन मिल्क असं म्हणतो. हे गोल्डन मिल्क घेण्याची योग्य वेळ म्हणजे रात्री झोपण्याआधी. एक ग्लास कोमट दुधात अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर काळी मिरी घालून रोज घेतल्यास सांध्यांमधील सूज हळूहळू कमी होते आणि सकाळी उठल्यावर जाणवणारा कडकपणा कमी व्हायला मदत मिळते. मात्र एक महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा, जर तुम्हाला पित्ताशयाचा त्रास असेल, रक्तस्रावाशी संबंधित आजार असतील किंवा ब्लीडिंग डिसऑर्डर असेल तर हा उपाय सुरू करण्यापूर्वी नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
मित्रांनो, सकाळी झोपेतून उठल्यावर जर तुमचे सांधे खूप झाल्यासारखे वाटत असतील, चालायला सुरुवात करताना शरीर साथ देत नसेल किंवा पहिल्या काही पावलांमध्ये वेदना जाणवत असतील तर यामागे एक महत्त्वाचं कारण असतं. याचा अर्थ असा असतो की सांध्यांमधील नैसर्गिक चिकटपणा म्हणजेच ग्रीस हळूहळू कमी होत चालला आहे. हे ग्रीस कमी झालं की सांध्यांमध्ये घर्षण वाढतं आणि त्यामुळेच सकाळचे आकडणे, वेदना आणि हालचालींमध्ये अडथळा निर्माण होतो. अशावेळी जवस हा एक अतिशय प्रभावी आणि नैसर्गिक उपाय ठरतो. जवसामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात आढळतात, जे सांध्यांमधील आतली सूज कमी करतात आणि सांध्यांमध्ये परत नैसर्गिक चिकटपणा निर्माण करण्यास मदत करतात. त्यामुळे सांधे अधिक लवचिक राहतात, चालताना मोकळेपणा जाणवतो आणि कार्टिलेजची झीज होण्याचा वेग कमी होतो. याशिवाय जवस ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासही मदत करतो, जो वय वाढल्यानंतर आरोग्यासाठी एक मोठा प्लस पॉईंट ठरतो. जवस आहारात घ्यायची पद्धत अतिशय सोपी आणि सुरक्षित आहे. रोज अर्धा ते 1 टेबलस्पून जवसाचे दाणे घ्या. ते हलक्या आचेवर थोडेसे भाजून घ्या आणि नंतर दळून पावडर करा. ही पावडर तुम्ही दहीमध्ये मिसळून कोमट पाण्यासोबत घेऊ शकताय किंवा पोळीच्या पिठामध्ये घालूनही वापरू शकता. नियमितपणे आणि योग्य प्रमाणात जवस घेतल्यास काही दिवसांतच सकाळचा कडकपणा कमी झाल्याचं आणि सांध्यांमध्ये हलकेपणा जाणवू लागल्याचं तुम्हाला स्वतःलाच अनुभवायला मिळेल. मित्रांनो, सगळ्या डाळी आरोग्यासाठी चांगल्या असल्या तरी हाडं आणि स्नायूंना खरी ताकद देणारी डाळ जर कोणती असेल तर ती म्हणजे उडीद डाळ. आयुर्वेदामध्ये उडीदाला बलदायी असं म्हटलं जातं, म्हणजे शरीराला स्थिरता, शक्ती आणि बळ देणारा आहार. विशेषतः वय वाढल्यानंतर जेव्हा हाडं कमजोर होतात, स्नायू सैल पडतात आणि चालताना आत्मविश्वास कमी होतो, तेव्हा उडीद डाळ शरीराला आतून आधार देण्याचं काम करते.
उडीद डाळीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण इतर अनेक डाळींपेक्षा जास्त असतं, ज्यामुळे हाडांची घनता वाढण्यास मदत मिळते. यासोबतच यात भरपूर आयर्न आणि चांगल्या दर्जाचं प्रोटीन असतं, जे स्नायूंना बळकट करतं आणि थकवा देखील कमी करतं. मजबूत स्नायू म्हणजे सांध्यांवर कमी ताण आणि त्यामुळे गुडघे, कंबर आणि इतर सांध्यांना दीर्घकाळ संरक्षण मिळतं. म्हणूनच उडीद डाळ ही केवळ पोट भरण्यासाठी नाही, तर शरीर मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. उडीद डाळ आहारात समाविष्ट करण्याचे अनेक सोपे आणि चविष्ट मार्ग आहे. उडीदाची खिचडी करून ती नियमित जेवणात घेता येते. डोसा किंवा इडलीच्या स्वरूपातही ती सहज पचते. हलका उडीद डाळीचा सूप करून प्यायल्यास तो सांध्यांसाठी खूप फायदेशीर ठरतो. काही लोक उडीद डाळीचा हलवा देखील खातात, तोही चालतो, पण प्रमाणात. योग्य पद्धतीने आणि नियमितपणे उडीद डाळ खाल्ल्यास हाडं आणि स्नायूंमध्ये जाणवणारी कमजोरी नक्कीच कमी होते. मित्रांनो, जर तुम्हाला हे सगळं ऐकून अजूनही थोडा गोंधळ वाटत असेल की नेमकं काय, कधी आणि कसं घ्यायचं, तर त्यासाठी हा एक अतिशय सोपा आणि प्रॅक्टिकल डेली रुटीन लक्षात ठेवा. सकाळी उठल्यावर 1 टेबलस्पून पांढरे तीळ घ्या, जे हाडांना दिवसभरासाठी मजबूत पोषण देतील. दुपारी जेवणामध्ये उडीद डाळ घ्या, पण ती रोज घ्यायची गरज नाही. आठवड्यातून 3 ते 4 वेळा घेतली तरी पुरेशी आहे. संध्याकाळी अर्धा ते 1 टेबलस्पून भाजलेली आणि दळलेली जवसाची पावडर घ्या, जी सांध्यांमधील चिकटपणा वाढवण्यास मदत करते. रात्री झोपण्याआधी कोमट हळदीचं दूध घ्या आणि आठवड्यातून 3 वेळा मखाणे आहारात नक्की समाविष्ट करा. मित्रांनो, हा रुटीन फार कठीण नाही ना महागडा आहे ना वेगळा वेळ काढावा लागणार आहे. रोजच्या आयुष्यामध्ये सहज बसणारा हा प्लॅन जर तुम्ही प्रामाणिकपणे 30 ते 45 दिवस पाळला तर त्याचा फरक तुम्हाला स्वतःला जाणवू लागेल. सकाळचे आकडणे कमी होईल, चालताना आत्मविश्वास वाढेल, गुडघे आणि कंबर हलके वाटू लागतील आणि थकवा लवकर येणार नाही. हे सगळं एका रात्रीत होणार नाही, पण शरीराला योग्य अन्न मिळालं की ते हळूहळू स्वतःला रिपेअर करायला सुरुवात करतं आणि हाच खरा बदल असतो. मित्रांनो, आपल्या हाडांवर आणि सांध्यांवरच आपलं संपूर्ण आयुष्य उभं असतं. ते आपल्यासाठी रोजच काम करतात, आपलं ओझं वाहतात, पण आपण त्यांची काळजी घ्यायलाच विसरतो. तेव्हा आजपासून एक निर्णय घ्या. अन्न बदला, सवयी बदला आणि फक्त वेदना कमी करण्यावर नाही, तर त्या वेदनांच्या मूळ कारणावर काम करा. कारण योग्य वेळी घेतलेली काळजीच तुम्हाला पुढच्या आयुष्यात स्वावलंबी, सक्रिय आणि वेदनामुक्त ठेवू शकते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.